भाऊ, पस्तीस ते चाळीस वर्षापासून आपण उबाठा शिवसेनेचे एकनिष्ठ म्हणून मानले जातात आणि तुम्हा तुमच्या कामाची पावती म्हणून उद्धव साहेबांनी आपल्याला मोठी जबाबदारी नेमलेली आहे उपनेतापदी, तर आपण काय म्हणणार याबद्दल?
मी या शहरामध्ये, धरणगाव शहरामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी म्हणजे दहावी पास झाल्यानंतर अकरावीपासून मी शिवसेनेच्या कामाला सुरुवात केली. बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाच्या विचाराने प्रभावित होऊन या कामाला सुरुवात केली आणि शहर प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, एस टी कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख, जळगाव लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख आणि आता शिवसेनेच्या उपनेता, इथपर्यंत हा माझा खडतर प्रवास आहे. आणि या पहिल्यापासून एक निष्ठ, एक विचार, एक मैदान, एक नेता या पद्धतीनं मी मनामध्ये खुणगाट बांधून मार्गक्रमण या ठिकाणी करतो आहे. आणि त्याच निष्ठेचे फळ म्हणून माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी काल माझ्यावर शिवसेना उपनेतेची जबाबदारी आणि रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी ही टाकलेली आहे. पण मला खात्री आहे, मला विश्वास आहे की साहेबांना जे अपेक्षित आहे तशी संघटना मी या दोघं मतदारसंघामध्ये या ठिकाणी उभा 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 केल्याशिवाय राहणार नाही, एवढा माझा निश्चय आहे. आणि सर्व शिवसैनिक पदाधिकारी या माझ्या सोबतीला आहे.
भाऊ, रा रावेर लोकसभा म्हणा की नंदुरबार म्हणा, तर पक्ष बांधणी कशी करणार आपण?
पक्षी बांधणी करत असताना आता जे पदं रिक्त आहेत त्या पदं रिक्त पदं भेट भरणं, त्या पदाला न्याय देणं आणि त्यांच्याकडून सेवेचे काम असेल, मदतीचे काम असेल किंवा अन्यायातून न्याय मिळवून देण्याचं काम असेल, हे शिवसैनिकांना सोबत घेऊन या दोघं जिल्ह्यांमध्ये मी या ठिकाणी मार्गक्रमण करणार आहे. शिवसेना हा पक्ष महाराष्ट्रात नाही, देशामध्ये एकमेव पक्ष असा आहे, गोरगरीब आणि दीन दलित यांना न्याय देणारा हा पक्ष आहे. याच्यामध्ये टपरीवाला असेल, पानठेला चालवणारा असेल, लोटगाडी चालवणारा असेल, हे सर्व बाळासाहेब ठाकरे यांना आमदार केलं, मंत्री केलं. आणि म्हणून शिवसेनेला जे ग्राउंड लेवलमध्ये मानतात तर याच्यासाठीच शिवसेनेला मानलं जातं. आणि या ठिकाणी एकनिष्ठतेचं फळ प्रत्येकाला मिळत असतं. आणि आज जर या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये जर या विरोधी पक्षाला कोणी विरोध करत असेल, फक्त शिवसेना आणि माननीय उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोनच व्यक्ती, दोन एकच पक्ष हा विरोध या ठिकाणी करू शकतो. आणि त्याच्यामधून ही जरी शिवसेना ही कोणी फोडण्याचा प्रयत्न करत असेल, इकडे तिकडे बेडकुड्या मारत असेल, पण शिवसेनेचे विचार आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार जोपर्यंत हा समाज आहे तोपर्यंत बाळासाहेबांच्या विचाराला कोणी संपवू शकत नाही आणि शिवसेनाला संपवू शकत नाही.